माझे नाव प्रज्ञा दामोदर वाघमारे आहे. आम्ही इयत्ता सातवीमध्ये शिकतो. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आम्ही आज शाळेला जाऊ हे गीत सादर करीत आहोत.
चल ग चिऊ, चल ग माऊ, शाळेला जाऊ. चल ग चिऊ, चल ग माऊ, शाळेला जाऊ. पहिले पाऊल जपून ठेवू, शाळेला जाऊ. चल ग चिऊ, चल ग माऊ, शाळेला जाऊ. खेळ खेळू, गाणी म्हणू, शाळेला जाऊ. चल ग चिऊ, चल ग माऊ, शाळेला जाऊ. नकला करू, उड्या मारू, शाळेला जाऊ. चल ग चिऊ, चल ग माऊ, शाळेला जाऊ. दंगा करू, मस्ती करू, शाळेला जाऊ. चल ग चिऊ, चल ग माऊ, शाळेला जाऊ. गप्पा मारू, मैत्री करू, शाळेला जाऊ. चल ग चिऊ, चल ग माऊ, शाळेला जाऊ. गणवेश घालू, दप्तर घेऊ, शाळेला जाऊ. चल ग चिऊ, चल ग माऊ, शाळेला जाऊ. अंक मोजू, अक्षर गिरू, शाळेला जाऊ. चल ग चिऊ, चल ग माऊ, शाळेला जाऊ. चल ग चिऊ, चल ग माऊ, शाळेला जाऊ. धन्यवाद.